प्रेक्षक हो नमस्कार. ज्ञानदान आणि ज्ञानग्रहण यासाठी अखंड कार्यरत असणाऱ्या संस्थांचे निर्माते विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर सरांच्याच या ध्यासभूमीत आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. या साऱ्या संस्थांमध्ये बुद्धीचा विचार मूलभूत आहेच, पण बुद्धीबरोबर शक्ती असणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच कराड सरांनी आपल्या प्रत्येक संस्थेच्या प्रांगणात आवर्जून हनुमान मंदिराची स्थापना केलेली दिसते. त्या हनुमानाला वंदन करून आजच्या या हनुमान जन्मोत्सवाच्या विशेष भागात मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. गगनात सूर्याकडे झेपावणारा उड्डयनकुशल असा श्री हनुमान. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. अशा अंतःकरणात कोरलेल्या हनुमानाचे वर्णन आपल्या मुखातून असणारा तो हनुमान, ज्याचा वेग मनासारखा अगर वायूसारखा असतो, ज्यानं आपल्या इंद्रियांवरती विजय मिळवलेला आहे आणि जो सगळ्या बुद्धिमत्तांमध्ये वरिष्ठ असा आहे, जो वायुपुत्र आहे आणि वानर सेनेचा सरसेनापती आहे, जो प्रभू श्रीरामांचा सीता शोधाकरता निघालेला प्रामाणिक असा श्रेष्ठ दूत आहे, अशा श्री हनुमानाचा आज जन्मोत्सव. पाहुयात आजच्या या विशेष भागामध्ये डॉक्टर ज्योती रहाळकर यांनी केलेल्या या हनुमानावरच्या विशेष कविता. नमस्कार मॅडम, तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार. चैत्रामधल्या पौर्णिमेस तू घेसी अवतार, चैत्रामधल्या पौर्णिमेस तू घेसी अवतार, उन्नत विशाल कीर्तिवंत तू अंजनीसूत. पवनपुत्र तू तेजस्वी अन अतीव बलवान, पवनपुत्र तू तेजस्वी अन अतीव बलवान, रामभक्त तू बुद्धिमान तू मर्कट श्रेष्ठ. चिरंजीव तू सिद्धी आठत्या तुजसी रे प्राप्त, बलबुद्धीनी भक्तियोग तो तुझला अवगत. संकटासही भासतोस तू मोठे संकट, संकटासही भासतोस तू मोठे संकट, जिंकतोस तू इंद्रियासनी मनही तव शांत. परमकृपाळू श्रीरामांच्या लागुनी चरणास, परमकृपाळू श्रीरामांच्या लागुनी चरणास, राममूर्तती जपशी हृदयी सीतेच्या सहित. जन्म मृत्यूच्या पार जाऊनी त्रिखंडी वावर, जन्म मृत्यूच्या पार जाऊनी त्रिखंडी वावर, स्वीकारावे नमन आमुचे तू रे हनुमंत, तू रे हनुमंत.
देवतांमध्ये हनुमान हा शक्तिशाली आणि बुद्धिमान देवता मानलं जातं. असं म्हणतात की संकटापासून हनुमान मुक्ती देतो आणि हनुमानाचं केवळ रामायणातच वर्णन नाही तर महाभारतात देखील अर्जुनाच्या रथाची रक्षा केलेली आपल्याला दिसून येते. यानंतर कलयुगात देखील हनुमान संकटापासून पृथ्वीचं आणि मानवी जीवनाचं रक्षण करतो. या रक्षणकर्त्या हनुमानाची पुढील रचना ज्योतिताईंनी लिहिली आहे, ती काय आहे ती पाहूयात.
शक्तिबुद्धीनी तल्लखता अन अष्टसिद्धी त्या तुजपाशी. शक्तिबुद्धीनी तल्लखता अन अष्टसिद्धी त्या तुजपाशी. नितांत श्रद्धा भक्ती आणि सेवा भावही तुजपाशी. अमरत्वाचे दान घेऊनी अजून फिरसी चराचरी. अमरत्वाचे दान घेऊनी अजून फिरसी चराचरी. रामनी सीता जेथे जेथे तू तर तेथे असशी अधि. कसे असावे दास कुणाचे, कसे असावे दास कुणाचे, शिकावे आम्ही तुझकडुनी. कसे असावे दास कुणाचे, शिकावे आम्ही तुझकडुनी. कर्मकुशलता तन्मयता ती आदर्श वाटे आम्हासी. तेजोमयनी सत्वर असणे, तेजोमयनी सत्वर असणे, अलौकिक हे तव अंगी. हनुमंता रे द्यावा आम्हा आशिष तव तो बलशाली, आशिष तव तो बलशाली.
ज्योतिताईंनी जे वर्णन केलं अशा हनुमानाच्या जन्माची कथा काय आहे ते पाहूयात. राजा दशरथ यांनी जेव्हा पुत्रप्राप्तीसाठी पुत्र कामेष्ठी यज्ञ केला आणि त्यातून पायस प्रसाद जो मिळाला तो प्रसाद राजा दशरथ यांनी त्यांच्या तीन राण्या म्हणजेच कौसल्या, सुमित्रा आणि कैकेयी यांना दिला. सगळ्यात आधी मला का प्रसाद दिला नाही म्हणून कैकेयी ही राजा दशरथ यांच्यासोबत बोलत असताना कैकेयीच्या हातातून तो प्रसाद घारीनं पळवला आणि घारीनं तो प्रसाद अंजनेरी पर्वतावर म्हणजेच नाशिक येथील त्र्यंबकेश्वरजवळ हा पर्वत आहे तिथे पुत्रप्राप्तीसाठी तप करत असलेल्या माता अंजनीच्या हातामध्ये टाकला. ही घार स्वर्गातील एक अप्सरा होती असं पुराणात वर्णन केलं आहे. ब्रह्मदेवाच्या शापानं या घारीला जन्म मिळाला आणि जेव्हा ही घार कैकेयीच्या हातामध्ये असलेला पायस प्रसाद उचलून अंजनी मातेच्या हातामध्ये टाकेल तेव्हा ती शापमुक्त होईल असं त्यावेळी ब्रह्मदेवांनी तिला सांगितलं. अंजनी मातेने तो प्रसाद ग्रहण केला आणि श्री हनुमान हे महारुद्राचे, महादेवांचे 11वे अवतार आहेत. भगवान शिवांनी वायूद्वारे त्यामध्ये आपला दिव्य आत्मा ठेवला. चैत्र शुद्ध पौर्णिमेला सूर्योदयाच्या वेळी अंजनी माता यांना मारुती हा पुत्र जाहला. याच पुत्राचं वर्णन असलेलं हे पुढील काव्य ऐकूयात.
पवनपुत्र तू अंजनी सुता, भीमरूपी तू बजरंगा. पवनपुत्र तू अंजनी सुता, भीमरूपी तू बजरंगा. शक्तिबुद्धीचा संगम तू रे, रामदूत तू प्रभंजना.
सूर्यासमरे तेज तुझे ते, सूर्यासमरे तेज तुझे ते, अष्टसिद्धीही प्राप्त तुला. ब्रह्मचारी तू योगी तू तर अलौकिक रे तूच खरा. महाकाय तू शक्तिमानही चपळ तरीही देह तुझा. महाकाय तू शक्तिमानही चपळ तरीही देह तुझा. प्रभू श्रीरामा ठेवून हृदयी अविरत करसी तू सेवा. हात जोडुनी तुम्हास अर्पण शब्द फुलांच्या या माळा. हात जोडुनी तुम्हास अर्पण शब्द फुलांच्या या माळा. प्रसन्न व्हावे आणि करावे दुःख निवारण तू देवा, दुःख निवारण तू देवा.
आदर्श वक्ता आणि बलिष्ठ सेनापती, शारीरिक आणि बौद्धिक बळ देणारी एकमेव देवता असणाऱ्या या श्री हनुमानास वंदन करून आजच्या या विशेष भागात इथेच थांबूयात. ज्योतिताई, तुम्ही आज इथे आलात आणि इतक्या सुंदर कविता सादर केल्यात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
धन्यवाद.